Sanej Ayurvedic food supplement and medicine. कल्याणमधील श्री सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला, सहा जणांचा मृत्यू. कल्याणमधील श्री सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला, ढिगाऱ्याखाली अडकून सहा जणांचा मृत्यू. कल्याण पूर्व येथील सप्तशृंगी इमारतीचा स्लॅब कोसळला, चार लोकांना बाहेर काढण्यात आले, पुढील तपास सुरू.
मैं बाहर गया, मिस्त्री ऊपर ही खाना खा के सो गया था। फिर उसके बाद में अब क्या हुआ, हम लोग था ही नहीं इधर। मैं बाहर से आया तो देखा कि स्लैब गिर चुका था।
कितने लोग थे अंदर काम करने वाले?
अंदर अभी खाना खा के मिस्त्री था, मैं था तो मैं बाहर गया था।
कितने दिन से काम चालू था इधर?
एक कल से ही चालू है।
क्या नाम था मिस्त्री का, कुछ पता?
वेंकट चौहान।
हे ठीक आहे. तुम्ही काय मदत केली या ठिकाणी?
आम्हाला आम्ही पाचव्या माड्यावर राहतो वरच्या. आम्हाला सांगितलं की खाली बिल्डिंग कोसळली, मग आम्ही धाव घेतली इकडं. तर अ, दोन मुलं, एक लेडीज आणि एक आजी अडकलेली होती, ते दिसत होते, त्यामुळे आम्ही त्यांना काढलं. बाकी आहे अजून तिथं दोन तीन लहान मुलं आहे, एक दीड वर्षाचा मुलगा सांगताय, लेडीज असेल आणि एक काम करणारा मिस्त्री.
असे किती जण अडकले असतील?
तर चार पाच लोक अडकले,
किती जणांना काढलं आतापर्यंत?
चार लोक, दोन लहान मुलं, एक यंग महिला आहे आणि एक म्हातारी.
हा ते पण सात. सर, आज सप्तशृंगी इमारतीमध्ये जी पडलेली आहे त्यामध्ये किती जणांचा मृत्यू झालेला आहे आणि कशा प्रकारे आपण रेस्क्यू करण्यात आलेला आहे?
आम्ही सुरुवातीला चार लोकांना सुरक्षित बाहेर काढलं. एक दुसऱ्या माळ्यावर मुलगी अडकली होती, मग तिला शिडीच्या सहाय्याने बाहेर काढलं. त्याच्यानंतर सर्च ऑपरेशन चालू केलं. त्याच्यात आम्हाला सहा माणसं भेटली ढिगाऱ्याखाली सापडलेली, ती दवाखान्यात पाठवून दिली.
किती जणांचा याच्यामध्ये मृत्यू झालेला आहे?
त्याच्यात आतापर्यंत माहितीनुसार सहा लोक मयत झाले, त्यात लहान मुलं आहेत.
किती जणांचा रेस्क्यू करून काढण्यात आला?
आम्ही चार लोकांना काढलं रेस्क्यू करून आणि विमोचनमध्ये जे ढिगाऱ्याखाली होते ते सहा वेगळे.
तर अजून रेस्क्यू चालू आहे का काय नेमकं?
आता आम्ही ढिगारा उपसतोय, अजून कोणी असू शकतं म्हणून.
Sanej care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.